राणी इंद्राचं हनीमून स्पेशल. राणी नाचवणार Indra ला स्वतःच्या तालावर, कडू कारल्याचं होणार हैराण. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत, पण दुसरीकडे इंद्रा आणि राणी आता जवळ सुद्धा येताना दिसत आहेत. या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे आणि अशातच आता राणी आणि इंद्रा येऊन पोहोचले त्यांच्या हनीमूनसाठी, जिथे फक्त राणी आणि इंद्राच आहेत. इथे आल्यावर राणी Indra ला विचारते की सर, आता आपण 2 दिवस इथे काय करायचं? त्यावर इंद्रा म्हणतो की तुला जे हवंय ते तू कर, पण मला त्रास देऊ नकोस. आणि त्यानंतर इंद्रा लॅपटॉप घेऊन स्वतःचं काम करू लागतो. इकडे राणी Indraने सांगितल्याप्रमाणेच तिला हवं ते करायला सुरू करते. ती एकटीच अंताक्षरी खेळते आणि त्याने Indraला खूप त्रास होतो. इंद्रा तिला म्हणतो की काय चाललंय तुझं, मी काम करतोय ना, दिसत नाही का तुला? त्यावर राणी रूमच्या बाहेर जाते आणि इंद्रा मात्र कामात बुडालेला असतो. ते बघून राणी म्हणते की आता काहीतरी मलाच करायला हवं आणि ती रूमची लाईट घालवून टाकते, फीस काढते आणि म्हणते की आता मी बघतेस की तुम्ही काम करताय कसे, माझं नाव राणी आहे आणि मी मला जे वाटेल तेच करणार. तर सध्या तरी इंद्रा आणि राणीचं हनीमून स्पेशल होणार आहे, जिकडे राणी Indraला स्वतःच्या तालावर नाचवणार आहे तर इंद्रा हैराण होताना दिसणार आहे. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. बघणं फार महत्वाचं असणार आहे की हे हनीमून हे नातं कुठे घेऊन जाते. तर तुम्ही किती एक्सायटेड आणि इंटरेस्टेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.